राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ गुरुवार. चला, आज माझा तर उपवास आहे. आज गुरुवारचा उपवास आहे. <laughs> एक शेंगदाणा खाल्ला होता, त्याने तोंड असं झाले म्हणजे चला जाऊ द्या. आहे ना, आज आहे ना शुभ गुरुवार आहे, आज माझा उपवास आहे. आणि तसंच मग म्हणलं तुम्हाला पण रेसिपी पण दाखवा थोडीशी, लय नाही, लवकर उरकणार आहे मी आज. कारण लय व्हिडिओ लय मोठा होतो आणि पुढं मग ते अपलोडिंग होतच नाही. मग सकाळचा पार रात्री घालावा लागतो आणि रात्रीचा पार सकाळ दिसतोय. त्याच्यामुळं थोडक्यात थोडक्यात हां घ्या सगळ्यांनी काळजी. ऊन लई आहे उन्हाळ्याचं, सगळ्यांनी थंड पाणी, साधं पाणी, लिंबू पाणी पेत राहा, पण पेत राहा. आपल्या शरीराची सगळ्यांनी काळजी घ्या. चला, खुश राहा सगळ्यांनी. दाखवते मी आजची रेसिपी दाखवते मी. सुरुवात आपल्या मंदिरापासून. हे बघा, आज आहे ना लय दिवसातून म्हणजे आहे ना चांगलं 10-12 दिवसातून माझं आहे ना चांगल्या मंदिराकडे आहे ना लक्ष म्हणजे आहे ना समजून घ्या. आणि आहे ना आज मी ह्यांना आंघोळ्या पण घातल्यात छानपैकी, मस्त ज्योत बत्ती सगळं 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 केलंय बघा. हां, छान केलंय मंदिराचं. आणि इथं आहे ना ह्यो कलश होता ना, कलश सुद्धा फार सुकून गेलं ह्याचं नारळ बिरळ सगळं पाणी वगैरे. तर आज ह्यांचं सुद्धा छान मस्त केलेलं आहे बघा. तर चला, हे झालं आपलं मंदिरचं. आता दाखवते मी तुम्हाला आपली रेसिपी आजची आहे कारलं. तर हे कारलं मी वरचे छिलके काढून मस्त कट करून घेतलेलं आहे, शिजाय टाकलेलं आहे. तर आता आपल्याला त्याच्यासाठी घेतलेलं आहे मी कांदा, हिरवी मिरची, लसण आणि अद्रकचा पेस्ट. पेस्ट म्हणजे आबाडदोबाड वाटलंय हो. हां, आणि संगच आपला उपासाचं शाबूस तांदूळ, ह्याच्यात बटाटा उकडलेला आहे हां, आणि हिरवी मिरची आणि हे काय ते शेंगदाण्याचा कूट. तर चला दाखवते. चला, आपलं तेल झालेलं आहे गरम आणि मी टाकते त्यात कांदा. चला आता मी इथे टाकून मस्त. चला हे बघा, मस्त शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे, हिरवी मिरची, लसण आणि अद्रक टाकून घेतलेलं आहे मी. आता हलवून घेतलेला मस्तपैकी कारलं बनवायचं आहे आपल्याला.
हा, कारलं लय मस्त बनवायचं छानपैकी. मला उपास आहे, ऋषीसाठी बनवते मी. ऋषी खाऊन आणि घेऊन जाईल. रात्रीच्या जेवणात आहे मग मला पण आणि रोहनला पण. हा हा, हळदी आणि नमक टाकून घेतलेलं आहे. मी आता हलवून घेते ह्याला. मस्त कारलं बनवायचे आपल्याला, छान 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 कारलं बनवायचं. लय गरम होतंय, लय गरम होतंय. कुणाच्या इकडं, कुणाकुणाच्या इकडं गरम होतंय बघा, एवढं सांगा बरं मला. कारण मी हरियाणामधनं आहे आणि लय हरियाणामध्ये गरमी आहे बघा. आता तुम्ही सांगा, तुम्ही कुठून आहे, तुमच्या इकडे किती गरमी आहे, किती ऊन आहे, किती काय आहे ते पण सांगा. कारण माझं तर मी सांगते रोजचं अपडेट माझं ते देते मी तुम्हाला, पण तुम्ही पण एखादं कमेंट करा. चला, हे बघा मस्तपैकी झालेलं आहे आपलं शेंगदाणे ते सगळं. आता मी टाकते ह्याच्यात कारलं, कारण गेल्या वेळेस बनवलं होतं कारलं, तर मला सांगितलंय मी एकदा कारलं शेंगदाणे टाकून बनवते, एकदा फक्त कांद्यामध्ये परतून घ्यायचं. प्रत्येक मतलब प्रत्येक काय हे हिंदी आणि मराठीचं लय मला तर टेन्शन येतं बघा. म्हणजे प्रत्येक प्रकारचं बनवून बघायचे ना. आता ह्या पद्धतीने असं झालं. गेल्या वेळेस मी फक्त कांद्यामध्ये बनवलं होतं, ह्यावेळेस मी शेंगदाण्यामध्ये बनवते, पुढच्या वेळेस मी टमाट्यामध्ये बनवणार आहे. हां, कसं पण बनवा हो, फक्त छान लागलं पाहिजे. कसं वाटतंय कारलं? छान वाटतंय ना? हां, तर ह्याला अजून छान बनवू आपण. आता पाणी टाकून करते त्याला मस्त तरीवालं, कारण माझ्या हाताने कारलं कडू होत नाही, किती पाणी टाका. चला चला, हो का पीठ मळून झालेलं आहे आपलं. हां, आता तुम्ही मसाला एवढं एवढंसं पीठ का घेतलं आहे ताई, तर मला माहिती आहे काल आपलं पीठ संपलेलं आहे. तर आता दळायला अजून काय दळायला आलेलं नाही आहे. आणि ऋषी रोहन संध्याकाळी येतो आणि ऋषी दुपारी जातो, तर ह्या ऋषीच्या 4 रोट्या तर जाणं होणारच आहेत. आणि मग बाकी आपल्याला खिचडी बनवायचीच आहे की ऋषीला. ऋषी आपला हा हे बघा खिचडी खाऊन जाईल आणि रोट्या त्याच्यापुरत्या घेऊन जाईल ते बनवून. भाजी आपली लागलेली व्हायला मस्तपैकी कारल्याची.
चला आता घेते रोट्या बनवून. दोन जरी रोट्यांचं म्हणलं ना, दोन जरी रोट्यांचं म्हणलं तरी पीठ मळावंच लागतंय. हां, तर आता ते गिरणीत टाकलेलं आहे पीठ, ते गिरणीमध्येच आहे बघा पीठ. पीठ काय अजून गिरणीतलं आलेलं नाही आहे आपलं. तर दिलंय दळायला, आता येईल तेव्हा येईल. रोहन ऋषीचं तर भागलं. हां, आत्ता ते खाऊन खिचडी जाईल आणि घेऊन रोटी जाईल, आहे का नाही. संध्याकाळी रोहन येता येता दळण आणल उचलून गिरणीतून. तर चला मस्त आपल्या रोट्या छानपैकी झाल्या, चारच झाल्या बरं का. हां, तुम्हाला सांगायचं म्हणलं तर चारच झालेल्या आहेत रोट्या. तर चला जाऊ द्या, त्याच्या न्यायपुरत्याच झाल्या, नाहीतरी तो चारच घेऊन जात असतोय. भाजी पण झालेली आहे आपली. आता मी बनवते खिचडी. हा का, भाजी पण झालेली आहे, झाकून ठेवली, दाखवू का? ह्या का. तर चला आता मी खिचडी बनवते, त्याचा टायमिंग झालेला आहे. तर चला हे बघा मस्त रिफाईंड तेल टाकलेलं आहे. हो का, रिफाईंड तेल आहे आणि हे आपलं सरसोचं आहे आणि हे आपलं रिफाईंड आहे. तर आता मी रिफाईंड तेल टाकलेलं आहे. रोट्या आपल्या झालेल्या आहेत बरं का. हे बघा, हा रोट्या झालेल्या आहेत आपल्या. तर आता आपल्याला बनवायची खिचडी. तर खिचडीसाठी हो का मी घेतलेलं आहे शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची आणि हे का बटाटा मस्त कट करून आणि आपल्याला घ्यायचे हे साबूस तांदूळ. तर चला दाखवते, झालेलं आहे, गरमच झालेलं आहे. आता टाकते मी. का मस्त शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची टाकून घेतलेलं आहे. आपल्याला बनवायची मस्त छान झणझणीत खिचडी, स्वादिष्ट अशी छानपैकी खिचडी. चला आता मी मीठ पण लगेच टाकूनच घेते. टाकलं मीठ. आता मी ह्याच्यात टाकायचे आपल्याला बटाटे. थोडंसं होऊन द्या, अजून काय झालेलं नाही आहे. चला आता झालेलं आहे हे. आता मी घेते टाकून बटाटा.
आता हे बटाटा हे सगळं मिक्स केलं ना, काय होतं माहिती आहे का? ऋषी, रोहन, मी, हा पोरांना लय आवडते खिचडी, दोन्ही तिन्ही सुद्धा, तिन्ही पोरांना आवडते. रविनाला पण लय आवडते खिचडी. तर चला अजून दाखवते पुढं. चला आता आपण टाकू शाबूस तांदूळ, टाकूनच घेते पहिला. चला हे बघा शाबूस तांदूळ घेतल्यात टाकून, आता मी हलवून घेते पहिलं. चला आपली खिचडी मस्त तयार आहे बघा, छान तयार झालेली आपली खिचडी. कारण हरियाणामध्ये शाबूस तांदूळ असेच मिळतात बरं का, म्हणजे किती जरी केलं तरी असंच वाटतं की पांढरी पांढरी आहे. बाकी खिचडी एक नंबर झालेली आहे बघा. आणि चवदार पण एवढी लागत नाही बरं का इकडची खिचडी. आपल्या महाराष्ट्रामध्ये खिचडी लागते नुसती एक नंबर झणझणीत. चला या जेवायला मस्तपैकी. हे बघा छानपैकी झालेलं आहे आपलं भाजी भाकरी फराळाचं. हां, ह्या न्याहारी करायला सगळ्यांनी. ह्या का आपली खिचडी छानपैकी खिचडी झालेली आहे. आणि आपलं कारलं छानपैकी कारल्याची भाजी बनलेली आहे बघा. कशी वाटते कारल्याची भाजी? रसा बनवलाय, रसा चुरून खायला कारल्याचा. <laughs> आणि या रोट्या आहेत आपल्या ऋषीच्या आजच्या न्यायच्या. आणि हा ऋषू आहे, हे बघा
हाय.
चाललाय, तयार झालेला आहे तो कपडे घालून ड्युटीला जायचं आहे त्याला. आता त्याला मी वाढते जेवायला. आणि कसं वाटलं, हा मंदिरात ठेवलंय बरं का, मंदिरात पण आपलं ठेवलेलं आहे प्रसाद आहे बघा छानपैकी. आता वाजलेला आहे 1 वाजला का?
हाँ, 1 बज के 12:55 हो गए।
किती वाजले? 12 12 वाजून 55 मिनटं झालेली आहेत.
55।
तर चला त्याला 1:15 वाजता जायचं आहे रिशूला. कारलं सांगा आज कसं बनलंय ते. हॅ चला आता मी वाढते त्याला. त्याला वाढायचं काय नाही, खिचडी खाणार आहे आणि तो जाणार आहे. रोहनची पण खिचडी ठेवायची, ह्याची पण द्यायची ह्याला, आणि मी पण माझं करणार फराळाचं. बाकी त्याचा लंच पॅक करायचं आहे आता. हां बघायचं का माझा अवतार बघा, घाम बघा किती पशिने आल्यात. पशिने लय आल्यात. आता ऋषी बसलेला आहे जेवायला. तर चला आता वाढते त्याला जेवायला. जेवायला म्हणजे खिचडी खाणार आहे तो बस. आणि बाकीचं त्याचा लंच पॅक करते मी, आणि तो जातोय कामाला. मग मी पण खाणार, रोहनचं ठेवणार आहे. हे बघा ऋषी बसलेला आहे का. ऋषू
हाय.
बसलाय तो. तर चला आता वाढते त्याला जेवायला. गॅस पुढं बसले की अहो असं पशीने येतात. तर चला या मस्तपैकी खिचडी खायला. हा तर हे बघा आता खिचडी सगळ्यांची घेतलेली आहे वाढून. हे तर आहे रोहनची. रोहन रात्री आल्यावर रोहनच्या तुम्हाला ना मी व्हिडिओ मिनी व्हिडिओ बनवते ना, त्याच्यात तुम्हाला दिसणार आहे बघा रोहनची खिचडी. आता ही त्याच्यासाठी ठेवणार आहे. ही दही आणि ही खिचडी माझी आहे. हा हे माझी आहे बघा किती घेतली. <laughs> भूक लय लागली ना त्याच्यामुळं. आणि ही दही आणि हे आहे रिशूची खिचडी. आता रिशूला देते मी. हे बघा तोंडाला पाणी सुटलंय बघा. रिशी कसा करतोय, फोटो काढत होती एक आणि तसा करतोय, मुद्दाम करतोय हा तेव्हा. दाखव का आता, दाखवल्यावर कधी शांत बसणार म्हणजे आहे ना, जस काय. हा हा आता कर ना, आता कर ननाला खा. हा <laughs> येऊ ना कर, आता नाही करणार. कशी बनली येतं होता सगळं. हा कशी बनली?
एकच नंबर.
एकच नंबर. हा हे तर सांगू नाद खोळा.
नाद खुळा.
<laughs> नवीन शब्द ऐका ऋषीचा नाद खोळा. तर चला या खिचडी खायला, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि घ्या सगळ्यांनी काळजी. माशांपासून लय बाबा, माशांची लय एलर्जी येते मला तर खरंच लय माशा. अजून टिफिन पॅक नाही केलेला बरं का, करायचं आहे. हे काय झाकून ठेवल्यात रोट्या सुद्धा, लय झाकून झाकून असते. कढई खाली झालेली आहे खिचडीची, कारण हिथं आलेली खिचडी आता सगळी. चला घ्या सगळ्यांनी काळजी. हा बाय कर दे रिशू.
बाय.